जिल्हा परिषद प्रशाला सोयगाव येथे विद्यार्थ्यांसाठी बाल आनंद मेळावा उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या कल्पकतेने खाद्यपदार्थांचे स्टॉल, बौद्धिक खेळ, मनोरंजनात्मक खेळ लावून पालकांसह मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. यामध्ये इडली, डोसा, पुलाव, भरीतपुरी, मसाले भात, भेळ कचोरी असे लज्जतदार पदार्थ पाहून मान्यवरांनीही विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. मटकी फोड, दहीहंडी फोड यांसारखे खेळ विद्यार्थ्यांसाठी खास आकर्षण ठरले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान, नफा तोटा गणित, विक्रेता ग्राहक संबंध, समूहात काम करण्याची भावना अशा अनेक जीवन कौशल्यांचा प्रत्यक्ष अनुभव मिळाला. या कार्यक्रमाला शिक्षक, पालक, समाजसेवक, नगरसेवक आणि अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक दादाराव राठोड व सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले.